ओम गण गणपते नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या सात सप्टेंबर वार आहे शनिवार आणि उद्या आलेला आहे गणेश बाप्पाचा अतिशय अत्यंत शुभ दिवस. या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. तर त्यांचा जन्म हा दुपारी झाला होता, म्हणून या दिवसाला अत्यंत महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात दिले गेलेलं आहे. तर पहा, भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचे महत्त्व भरपूर आहे. या दिवशी गणपतीचं पृथ्वीवर आगमन होते. भक्तांचे सर्व दुःख संकट विघ्न दूर करण्यासाठी दहा दिवस पृथ्वीवर गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आगमन होत असते. गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वती व शंकर यांचे पुत्र श्री गणेश यांचा जन्म झाला होता. या दिवशी घरात गणपती बसवल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. आपल्या मुलाच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती होत असते. आपल्या घरावर कधीही संकट विघ्न येत नाही. गणपती बाप्पाचे आगमन अवघ्या काही दिवसावर म्हणजेच सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्या अगोदर गणपती बाप्पाचे पूजन केले जाते. गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे गणपती बाप्पा ओळखले जाते व त्याचबरोबर संकटमोचन विघ्नहरण करणारे गणपती बाप्पा ओळखले जाते. तसेच गणपती बाप्पांना बुद्धीचे देवता, ज्ञान देणारे देवता असे म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते व त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. त्यामध्ये जास्वंदाची फूल, एकवीस मोदक अर्पण केले जाते. ह्या वस्तू अर्पण करून गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेतात. असं म्हटलं जाते की या चतुर्थीच्या दिवशी जर पूजाविधी केली, गणपती बाप्पाची सेवा जर आपण केली तर जीवनातील संकट विघ्न दूर होतात. या गणेश चतुर्थी हे व्रत केल्याने गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. सर्व इच्छा व मनोकामना ह्या पूर्ण होतात. तसेच या चतुर्थीच्या दिवशी काही उपाय व तोडगे केले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाच किंवा एकवीस दुर्वांचा असा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने केल्याने मुलांच्या प्रत्येक बाबतीमध्ये यशप्राप्ती त्याला मिळेल. त्याचे सर्व दोष, संकट, विघ्न दूर होऊन अभ्यासात कमजोर असेल, हातात काम घेतलेले पूर्ण होत नसेल, तसेच नोकरी लागत नसेल, घरातील मुले चिडचिड करत असेल, कोणतीही गोष्ट जरी सांगितलेली आहे ती ऐकत नसेल, सतत चिडचिडपणा, हट्टीपणा करत असेल तर हा उपाय केल्याने त्याची कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. असा अतिशय प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका.
तर पहा, उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेस शुभ मुहूर्त आहे, गणेश बाबाची पूजा विधी कशी करायची आहे ते आपण पाहूयात. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या स्थापनेसाठी अडीच तासाचा शुभ मुहूर्त राहणार आहे. सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून दहा ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस या वेळेत बाप्पाची आपल्याला स्थापना करायची आहे. घरात गणरायाची स्थापना झाल्यानंतर वातावरण शुद्ध व आनंदी राहते. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला सकाळी सूर्योदयपूर्वी स्नान करून लाल किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्या घरामध्ये बाप्पांची जिथे मूर्ती ठेवलेली आहे, जिथे आपण चौरंग ठेवलेला आहे, तर तिथे आपल्याला फळांचा उपवासाचा संकल्प घ्यायचा आहे. शुभ मुहूर्तावर पूजेच्या आपल्याला जिथे पूजा मांडलेली आहे तर तिथे आपल्या चौरंगावर पिवळे वस्त्र पसरून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करायची आहे. देवांना सर्व गंगाजल टाकून आपल्याला स्नान घालायचं आहे. सर्व देवदेवतांना सिंदूर आणि चंदनाचा टिळक लावायचा आहे. पिवळ्या रंगाची फुले, पांढऱ्या रंगाची फुले, जास्वंदाची फुले अर्पण करायची आहेत. एकवीस मोदक अर्पण करायचे आहेत. तुपाचा दिवा आपल्याला आवर्जून अखंड दहा दिवस लावायचा आहे. तुमच्याच्याने तुपाचा दिवा लावणे शक्य होत नसेल तर आवर्जून तेलाचा दिवा लावावा. त्यामध्ये रोज आपल्याला दोन लवंग, दोन वेलची टाकायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहील, ज्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहील. त्याचबरोबर आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस आरती करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, उपाय करत असताना सर्वात प्रथम गणरायाची पूजाविधी झाल्यानंतर गणपती बाप्पाची हळदी कुंकू लावून व आपल्याला अक्षदाच्या अखंड तांदूळ आहे तर त्याचा टिळा लावायचा आहे गणपती बाप्पांना आणि शुभ मुहूर्तावर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. त्यानंतर पहा, आपल्याला काय करायचं आहे, एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वा घेत असताना व्यवस्थित घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या नसाव्या अशा आपल्याला एकवीस दुर्वा इथे घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम एक आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर ह्या उजव्या हातात दुर्वा घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला संकटनाश स्तोत्राचं पठण करू शकता किंवा अथर्वशीर्षाचं पठण तुम्ही तीन वेळा करू शकता. त्यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या दुर्वा आहेत हे आपल्याला गणपती बाप्पांना विसर्जित करायचे आहेत. त्यानंतर ह्या ज्या दुर्वा आहेत हे गणपती बाप्पाच्या चरणी आपल्याला अर्पण करायच्या आहेत. अर्पण करत असताना त्याचे देठ आपल्याकडे यायला हवे अशा पद्धतीने दुर्वा अर्पण करायच्या आहेत.
तर हा उपाय आपल्याला दहा दिवस करायचा आहे, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल, कोणतेही संकट विघ्न आपल्या वाट्याला येणार नाही. गणपती बाप्पाला रिद्धी आणि सिद्धीचे देवता म्हटले गेलेले आहेत. गणेश चतुर्थीला गणपतीच्या जन्मदिनी बाप्पाला येणाऱ्या प्रत्येक घरामध्ये अत्यंत मंगलमय वातावरण असते. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यासाठी, मुलाच्या शैक्षणिक प्रगती होण्यासाठी ते पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असतात व आपल्या मुलाच्या जीवनामध्ये विघ्न संकट असेल, दुःख असेल हे दूर करण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी दहा दिवस हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. त्यानंतर या दुर्वा ज्या आहेत तर एक दुर्वाची जुडी जी आहे तर ती आपल्याला मुलाच्या बॅगमध्ये किंवा कंपासमध्ये द्यायची आहे आणि दुसरी जी जुडी आहे तर आपल्या कपाटामध्ये तिजोरीमध्ये ठेवायची आहे, ज्यामुळे मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होईल. आणि जे तिजोरीमध्ये आपण जर ही दुर्वा ठेवल्या तर जो पैसा आहे, आर्थिक समस्या आहे त्या दूर होऊन आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. म्हणून असा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.